पण झाडं लावण्याविषयी तुमच्या डोक्यात कल्पना काय, कशी झाडं लावणार, कोण लावणार? पण कॉन्ट्रॅक्ट देऊन तर ह्या गोष्टी काही होणार नाही. तर तुम्हाला डोक्यात हे सस्टेनेबल ट्री प्लांटेशन हा शब्दप्रयोग तुम्ही वापरला, तर how you are going to sustain this tree plantation? थोडंसं मला कल्पना सांगितली तर बरं होईल, म्हणजे लोकांना कळेल की काय करायचं आहे.
तर आतापर्यंत जे झालंय, मे बी त्याच्यावरती मी सांगते की स्कूल्स अबाउट 150 जिल्हा परिषदचे स्कूल्सनी साइन अप केलेलं आहे छोटे घनवन फॉरेस्ट तयार करायला. तर त्यांच्या कॅम्पसवरती पहिले झाड नव्हते, आता 500 झाडं आहे in an area.
अरे वा.
150 schools, त्याच्यात हेडमास्टर्स, टीचर्स, स्टुडंट सगळे इन्व्हॉल्व्ह होऊन त्यांनी कशा प्रकाराने प्लांट करायचा, हा मेथड काय आहे, सॉइल कशी प्रेप करायची आणि ॲक्च्युअल अक्षरशः त्यांनी स्वतः प्लांट पण केलेलं आहे. आणि हे जिल्हा परिषदचे लिडरशिपनी मिळून आपण इकोसत्वा जिल्हा परिषद, ग्राइंड मास्टर, सुगी एक स्विस ऑर्गनायझेशन आहे, ते मिळून त्यांनी हे घडवलं आहे. तर हा एक एक्झाम्पल झाला, उदाहरण झालं. आता तुम्ही इमॅजिन करा, आपले सगळे जे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स आहे, कॅम्पसेस आहे, सगळ्या कॅम्पसेसवरती 500 झाडं लावले. If the small schools can do this, can't all institutions do this? That way we can increase the green cover. सगळे ग्रामपंचायतचे जे ऑफिसेस आहेत तिथे प्लांट करू शकतो. तर हा एक, it's just an example. मग रिव्हर फ्रंट बघितले, नाले बघितले. आपले प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात नाले आहे. हां, छोटे मोठे नाले बिकमिंग रिव्हर्स आणि आता त्याच्यात सुएज असतो, घाण गंदगी असते आणि कोणी तिथे बघतच नाही. सॉइल मायनिंग, सँड मायनिंग हे असं सगळं होत राहतंय, पण एकदम निग्लेक्ट करतो आपण त्या एरियाला. तो एरिया आपण अडॉप्ट केला की नाही, आपण हा एरिया निग्लेक्ट नाही करणार, इथून असं लवकर निघून नाही जाणार, त्याला आपण अडॉप्ट करूया, त्याला प्रोटेक्ट करूया आणि तो एरिया एकतर सुएज आणि गार्बेजचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू. आणि जे औरंगाबादमध्ये होतंय आता, झालेलं नाहीये पण प्रोसेस आहे आणि तोच प्रोसेस कसं स्केल करू शकतो त्याच्यावरती डिस्कस करू शकतो. SRPFमध्ये इको STPs बनवलेला आहे, जिथे सुएज, पूर्ण प्रकारचे sewage is being treated and the water is only treated water is being released or used. तर that is a method. आणि all this land that you will get, जे आता आपण नाल्याकडे बघतो आणि म्हणतो की किती मोठा प्रॉब्लेम आहे, तो ॲक्च्युली आपला सोल्युशन आहे. हा सगळे प्लांटेशनच्यासाठी, सुएजच्यासाठी, वॉटरच्यासाठी, कचऱ्याच्यासाठी. तर तो एरियामध्ये आपण प्लांटेशन्स केले. इमॅजिन प्रत्येक गाव on the Kham River, which is a small river, 52 kilometers, you have around 27 villages, 21 gram panchayat, 27 villages. तर ते सगळ्यांना रिव्हरफ्रंट स्पेस मिळून जाईल, पार्क मिळून जाईल, गार्डन मिळून जाईल, सुएज ट्रीटमेंट प्लांट्स होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे विलेजेस सॉर्ट आउट झाले तर मग पूर्ण 840 जे ग्रामपंचायत आहे डिस्ट्रिक्टमध्ये, ते का नाही करू शकत? So these will be examples of how we can do it. आणि नागरिकांना सांगायचं आहे की तुमच्या एरियामध्ये तुम्ही बघितले की ओपन स्पेस आहे आणि त्याच्यावर काहीच पार्क गार्डन नाही आहे, असंच आहे, त्याच्यावरती गंदगी आहे, त्याच्यावरती कचरा टाकतोय, तर तो एरिया तुम्ही रिपोर्ट करा, आम्हाला रिपोर्ट करा किंवा ॲडमिनिस्ट्रेशनला सांगा. We will develop that area with you. What should be done, what kind of plantation, funds पण कसे आणायचे त्याच्यावरती आपण डिस्कस करू शकतो. आणि प्रत्येक गावामध्ये पार्क्स आणि गार्डन झाले पाहिजे, प्रत्येक गावचे नाले रिस्टोर झालेच पाहिजे आणि प्रत्येक स्ट्रीट ॲव्हेन्यू प्लांटेशन झाले पाहिजे. आपण सगळे गाडीमध्ये लोक AC on करून जातात, पण जे पेडेस्ट्रियन्स आहे, जे सायकलवरती जातात, जे बाईकवरती जातात, त्यांनाच they are affected the most with the heat because there are no trees left. So how can we increase that? And if you care about it for your neighborhood, your city, your village, please reach out. We need to get together to make this happen. It's not going to happen on its own.
ते तुम्ही अतिशय चांगलं सांगितलं की तुमच्यापर्यंत या, तुम्ही त्यांना मार्गदर्शन करायचं. ह्यासाठी तुमचे जेवढे काही ॲप्स आहेत, ॲड्रेस आहेत, ईमेल्स ॲड्रेसेस असतील किंवा how to contact you. तर शेवटी असं आहे की तुम्ही या संपूर्ण महाराष्ट्राला करताय, 10 कोटी जनतेला तुम्ही ॲड्रेस करणार आहात, तर तुम्हाला एक सिस्टीम करावं लागेल. त्यातले जे ॲप्स आहेत त्याची माहिती तुम्ही द्या, आम्ही ती लोकांपर्यंत पोहोचूया. कुठले कुठले ॲप्स आहेत, कुठले तुमचं कम्युनिकेशन कसं करायचं याच्यामध्ये, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असेल. पण शेवटी इम्प्लिमेंट करायला काही तरुणांचे, महिलांचे गट लागतील.
येस.
शेवटी करणार कोण? तुम्ही काही संपूर्ण महाराष्ट्रात तर पोहोचू शकणार नाही. ते फक्त सरकारही करून चालणार नाही. सरकारने सरकारच्या जागा जरी केल्या तरी आपण सरकारला खूप धन्यवाद देऊ. पण शेवटी ह्या जनता जी सार्वभौम आहे तिला कशा पद्धतीने तुम्ही मोबिलाइज करणार आहेत, तरुणांना कसे पेटवणार आहेत, महिलांना कसं करणार आहेत, ह्याविषयी काही कल्पना आहे का तुमच्या डोक्यात?
सो तरुणांसाठी वेगळे वेगळे मार्ग आहेत. एक तर आहे, एक खूप स्ट्रॉंग व्हॉलंटिअर बेस लागणार आहे, जे क्लीनअप ड्राईव्ह असेल, प्लांटेशन ड्राईव्ह असेल, ते येऊन पार्टिसिपेट करून पब्लिक लँडवर किंवा आयडेंटिफाय जो केला आहे त्याचं ॲक्च्युअल प्लांटेशन करणार आहे. दुसरं आहे की स्कूल्स आणि कॉलेजेस बरोबर आपण टायअप करतोय. प्रत्येक म्हणजे दोन कॉलेजेसमध्ये ऑलरेडी एक खाम ॲक्शन लॅब, की त्या कॉलेजचे मुलांना वेगवेगळ्या स्ट्रीम्सचे, कारण हे प्रॉब्लेम्स असे आहेत की प्रत्येक जण कॉन्ट्रीब्युट करू शकतो. सिव्हिल इंजिनियर करू शकतो, मीडियामधले मुलं करू शकतात, भाषा, हिस्ट्री, सगळे मुलं कॉन्ट्रीब्युट करू शकतात ह्या विषयांमध्ये.
बचत गट करू शकतो.
तर असे ऑलमोस्ट क्लब्स आपण सेटअप करतोय, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक कॅम्पसवर हे काम सुरू होऊ शकेल. इंटर्नशिप्स आपण ऑफर करतोय की ज्यांना खरंच शनिवार रविवार नाही पण अजून काळ ह्या क्षेत्रात काम करायचंय, ते आमच्याबरोबर इंटर्नशिप पण करू शकतात आणि त्या माध्यमातून अजून ब्रँड अम्बॅसिडर्स आपले तयार होऊ शकतात. आणि महिलांचा जो विषय आहे, तर महिला बचत गटांमार्फत झाडं लावणं हे एकतर झालं त्यांचं सस्टेनेबिलिटी, त्यांना मेंटेन करणं हा एक विषय झाला, पण त्याचबरोबर plastic waste management, textile waste management हे सगळे विषय आहेत जिथे महिला बचत गट खूप मोठा रोल प्ले करू शकतात. जेव्हा खाम नदीवर आपण काही ट्रॅप्स लावले की काय प्रकारचा कचरा येतोय, ते ट्रॅप करायला आणि ते रिकव्हर करायला, तर प्लास्टिक तर ऑफकोर्स दिसलं, पण कपडा हा एक खूप मोठा प्रॉब्लेम समोर आला की कपड्याचं वेस्ट, कपड्याचं व्यवस्थित नियोजन कसं करायचं हे क्लॅरिटी नाही आहे. इनफॅक्ट प्लास्टिक्समध्ये थोडं तरी आता कायदा आलाय, प्रोसेसेस आले आहेत, टेक्स्टाईल्स अजून कॉम्प्लिकेटेड आणि अजून अनएक्सप्लोर्ड आहे. तर एक टेक्स्टाईल रिकव्हरी फॅसिलिटी पायलट बेसिसवर आपण उभारली आहे आणि त्याच्यामार्फत कपड्यातनं काही प्रॉडक्ट्स बनवणं, बॅग्स बनवणं, रग्स बनवणं, हे सगळे महिला बचत गटांमार्फत होऊ शकतं.
खूपच चांगला मुद्दा सांगितला गौरींनी की आपण जे नदीमध्ये बघतो, विशेषतः पैठणला जर तुम्ही गेलात तर 14व्याला कार्यक्रम करताना खूप मोठ्या चांगल्या साड्या, कपडे तिथे टाकलेले असतात. त्या सगळ्या कपड्यांचं कलेक्शन करून ते चांगल्या गोधड्या आणि त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट करून खूप छान वेगळे वेगळे प्रॉडक्ट्स बनवतोय. त्याच्यामुळं कचऱ्यामधून संपत्ती हा भाषणाचा विषय नाही, तर त्यांनी प्रत्यक्षात अंमलबजावणी केलेली आहे. म्हणजे जी शासनाने लाडकी लेक, लाडकी बहीण योजना आणली आणि ती खूप पॉप्युलर झाली, तसं जनतेमध्ये एखादी लाडकं झाड किंवा लाडकी वृक्षवल्ली असं काही तुम्हाला करता येईल का, ज्यामुळे लोकांमध्ये ते पॅशन झालं पाहिजे की नाही बाबा, आम्हाला आता झाड लावायचंच आहे, त्याशिवाय मला झोपच येत नाही, असं वातावरण निर्माण केल्याशिवाय झाडं लागणार नाही तर टिकणार नाही. तर तुम्ही असं काही शासनाला काही देताय का जी पीपल्स मुवमेंट झाली पाहिजे आणि ती लोकांच्या अगदी हृदयात जाऊन बसली पाहिजे, त्याविषयी तुम्ही काय करू इच्छिता किंवा कसं करू शकाल?
It's a great point. तर एक तर असतो आपलं टेक्निकल काय केलं पाहिजे ऑन ग्राउंड. दुसरं जसं तुम्ही म्हणाले आणि मोर इम्पॉर्टंट वन is की लोकांच्या हृदयामध्ये कसं जाऊन बसणार आहे हा. तर हा विषयावरती पण प्लॅनिंग चालू आहे आणि जे कोणाला इंटरेस्ट आहे ह्याच्यात, we invite them forward, whether it's women's groups, youth groups, educational institutions. We will design this campaign together. आणि ऑफकोर्स आता हे साईन झालं म्हणजे की गव्हर्नमेंटचं किंवा इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हचं काम संपलं असं नाही आहे. We are going to go back to them. So public मुवमेंटसाठी, public movement तर एसेन्शियल आहे. हा काम तेव्हाच सक्सेसफुल राहील जेव्हा पब्लिक ह्याच्यासोबत जुळेल. तर त्याच्यात of course door step awareness programs, communication programs, स्कूल्सच्या माध्यमातनं वगैरे ते सगळं तर चालूच आहे.
पण the idea is also की what do people enjoy doing? What is it that you don't need to make too much of an effort? People enjoy watching TV. And they enjoy connecting on their phones and watching YouTube, whatever. So we are going to really use those channels, whether it's social media or it's even a reality show. Reality show मध्ये काहीतरी लोकांना खूप मजा येते ना, जे काय होते बघायला. पण आपण why don't we look at actual change makers? So a reality show of change makers working on the ground. Mug that could include volunteers, groups, it can include government officials. It will have the full drama that takes place when you're actually getting stuff done, when you're actually getting things to change on ground. And I think people will be interested in that. And we hope that that's how, if there are people out there wanting to learn more about this and join this, they really should come ahead. Because त्यांनी जे काम होते, जे कोणत्या प्रकारचं चेंज बदलून आणू शकतो ते पण बघायला मिळेल, कशा प्रकारे होऊ शकतं ते पण बघायला मिळेल, आणि एकतर आमच्या तिथे का होत नाहीये तो पण लोकांच्या मनात येईल की इथे झालं पाहिजे हा. सो त्या अनुषंगाने आम्ही एक real change heroes show पण बघतोय.